नमस्कार, NEWS 24/7 महाराष्ट्र या चॅनलमध्ये मी सचिन माहोर आपले सहर्ष स्वागत करतो. सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे, प्रचारही ऐन रंगात आलेला आहे आणि त्यातच जालना जिल्ह्यातील भाजपाची हॉट सीट म्हटल्या जाणाऱ्या अंबड बदनापूर या मतदारसंघामध्ये सुद्धा आता प्रचार ऐन रंगात आलेला आहे. अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे नारायण तिलकचंद कुचे हे सलग दोन वेळा विजयी झालेले आहेत. सद्य परिस्थितीत आपल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी भाजपाने तिसरी बार कुचे आमदार म्हणत परत एकदा नारायण कुचे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे फिर वही दिल लाया हूं म्हणत रूपकुमार उर्फ बबलू चौधरी यांना तिसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरविलेले आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर हा एक राखीव मतदारसंघ. सध्या भाजपचे नारायण कुचे या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. विधानसभा निवडणूक 2014चा जर निकाल आपण बघितला तर 2014मध्ये काय परिस्थिती होती पहा. या ठिकाणी निवडणूक 2014मध्ये भाजपाचे नारायण कुचे यांना 73,560 इतकं मतदान झालेलं होतं. तर दुसऱ्या क्रमांकावर रूपकुमार उर्फ बबलू चौधरी यांनी राष्ट्रवादीकडून त्यावेळेस निवडणूक लढलेली होती, त्यांना 50,065 इतकं मतदान झालं होतं. त्या खालोखाल जर आपण बघितलं तर त्यावेळेस शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे शिवसेनेकडून संतोष सांबरे यांना 30,945 इतकं मतदान झालं होतं. त्यानंतर काँग्रेस पक्षातर्फे सुभाष मगरे 13,007 मतं त्यांनी घेतलेली होती आणि ज्ञानेश्वर गायकवाड यांनी मनसेतर्फे 6,645 त्यांना इतकं मतदान झालेलं होतं. 2014ची जर विधानसभा निवडणूकवर आपण निकालावर जर आपण लक्ष दिलं तर या निवडणुकीत पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे कुचे यांना 73,560 मते मिळून ते विजयी झाले होते आणि त्यांच्या आणि बबलू चौधरी यांच्यामध्ये विजयाचे अंतर हे 23,495 मतं इतकी होती. त्यानंतर जर आपण बघितलं तर विधानसभा 2019चा निकाल आपल्याला दिसतोय. काय म्हणतो हा निकाल? तर 2019मध्ये या निवडणुकीत सुद्धा भाजप पक्षाचे नारायण तिलकचंद कुचे यांना जवळपास 1,05,312 इतकी मते मिळून ते विजयी झालेले होते. तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रूपकुमार उर्फ बबलू चौधरी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि त्या त्या दोघांमध्ये विजयाचं अंतर हे 18,612 इतक्या मतांचं होतं. तसा शिवसेनेचा बऱ्यापैकी प्रभाव असला तरी प्रस्थापितांच्या विरोधात कौल देणं या मतदारसंघाचा स्वभाव आहे. अपवाद फक्त शिवसेनेचा. शिवसेना आमदार नारायण चव्हाण सलग 3 वेळा इथून निवडून गेलेले आहेत. त्यानंतर भाजपाने या मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली आहे. नारायण चव्हाण यांनी हॅट्रिक पूर्ण केलेल्या या मतदारसंघात त्यांच्या नावाशी साधर्म्य असलेले नारायण कुचे हे हॅट्रिक पूर्ण करणार का, हे जाणून घेण्यासाठी आपण जाऊया आमचे संपादक मंगेश कारके यांच्याकडे. हा मंगेश, काय परिस्थिती आहे सध्या मतदारसंघामध्ये?
बदनापूर मतदारसंघाची एकंदरीत परिस्थिती पाहता बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा अंबड, बदनापूर आणि भोकरदन असा 3 तालुक्यामध्ये विस्तारलेला मोठा मतदारसंघ आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला जालना जिल्ह्यातील हा एकमेव मतदारसंघ आहे. अंबड नगर परिषदेवर तसेच बदनापूर नगरपंचायतीवर भाजप पक्षाचे वर्चस्व आहे. आपण जर बघितलं तर माजी रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे, माजी आमदार विलास बापू खरात आणि बदनापूरचे माजी आमदार अरविंद चव्हाण अशा दिग्गज आणि धुरंधर नेत्यांचं समर्थन आणि सहकार्य नारायण कुचे यांची जमेची बाजू म्हणता येईल. त्यासोबतच भाजप आणि महायुतीतील घटक पक्षाचे नगरपंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्य यासोबतच कार्यकर्त्यांची एक मोठी फळी नारायण कुचे यांच्या प्रचारात उतरलेली आहे. याशिवाय मतदारसंघात केलेले विकास कामांना घेऊन मतदारांच्या गाव गाव गाठी भेटी घेण्यासाठी कुचे यांचा गाव भेट दौरा मागील 8 दिवसापासून सुरू आहे. त्याचप्रमाणे महायुतीतील राबविलेल्या अनेक योजनांमुळे प्रचारात मतदारांचा प्रतिसाद दिसून येत आहे. लाडकी बहीण योजना यामुळे महिला मतदारांमधून स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटातील रूपकुमार उर्फ बबलू सेठ चौधरी हे चौथ्यांदा या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढविलेली आहे, पण या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला राजेश टोपे यांच्या रूपाने एकमेव नेतृत्व घनसावंगीमध्ये मिळालेले आहे. एवढीच काय ती जमेची बाजू चौधरी यांची म्हणता येईल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील एकही मोठा नेता जिल्ह्यात नसल्यामुळे नगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती याच्यावर कोणतेही वर्चस्व नसल्यामुळे कार्यकर्त्यांची कमतरता आणि महाविकास आघाडीला मित्र पक्षाचा प्रचारापासून दुरावा ही उणीव मोठ्या प्रमाणात बबलू चौधरी यांच्या प्रचारात दिसून येते. सचिन.
धन्यवाद मंगेश, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.
आपण जर बघितलं तर अंबड बदनापूर मतदारसंघामध्ये सध्या तरी भाजपाचा वरचष्मा कायम आहे आणि प्रचारात भाजप पक्षाने आघाडी घेतलेली दिसून येते. पण असं जरी असलं तरी अजूनही प्रचाराला 6 ते 7 दिवस उरलेले आहेत आणि जनतेच्या मनात काय आहे हे 23 तारखेलाच स्पष्ट होणार आहे. यानंतरच्या पुढच्या भागात आपण कौल अंबड बदनापूर मतदारसंघाचा जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण विसरू नका बघायला News 24/7 महाराष्ट्र. धन्यवाद.